नमस्कार मित्रांनो, कोकण रियल इस्टेट आणि प्रॉपर्टीज घेऊन आलेत तुमच्यासाठी नवीन प्रकल्प. SEA LINK VILLAS आता आपले स्वतःचे स्वप्नातले विला किंवा स्टुडिओ अपार्टमेंट विकत घ्या. सागरी दृश्यासह सुंदर विला आणि आकर्षक सवलतीचा लाभ घ्या. तसेच खरेदी केल्यानंतर मासिक उत्पन्न मिळवा. प्रकार आणि किमती: one B H K studio apartment पंधरा पॉईंट नव्वद lakh, one B H K bungalow एकवीस पॉईंट नव्वद लाख, प्लॉट एक हजार चौरस फूट, बांधकाम सहाशे चौरस फूट. Two B H K twin bungalow चोवीस पॉईंट नव्वद लाख, प्लॉट एक हजार सातशे चौरस फूट, बांधकाम आठशे पन्नास प्लस आठशे पन्नास terrace. Two B H K स्वतंत्र बंगलो सत्तावीस पॉईंट नव्वद लाख, प्लॉट दोन हजार चौरस फूट, बांधकाम आठशे चौरस फूट प्लस आठशे terrace. Two B H K king size bungalow तेहतीस पॉईंट नव्वद लाख, प्लॉट दोन हजार पाचशे चौरस फूट, बांधकाम एक हजार तीनशे पन्नास चौरस फूट. Three B H K bungalow तेहतीस पॉईंट नव्वद लाख, प्लॉट दोन हजार पाचशे चौरस फूट, बांधकाम एक हजार तीनशे पन्नास चौरस फूट. मासिक उत्पन्न भाडे वन बी एच के नऊ हजार, टू बी एच के सोळा ते एकोणीस हजार, थ्री बी एच के एकोणीस हजार. सोयी व सुविधा: औषधालय, किराणा दुकान, स्विमिंग पूल, रेस्टॉरंट आणि कॅफेटेरिया, मुलांचे खेळण्याचे क्षेत्र. विशेष टीप: ग्राहकांना वर्षातून अठरा दिवस राहण्याची परवानगी, शनिवार, रविवार आणि राष्ट्रीय सुट्ट्या वगळून. सर्व प्लॉट्स एन ए मंजूर आहेत. साईट पत्ता: SEA LINK VILLAS, survey number ब्याऐंशी बाय पाच, गाव मोरदी, चाचवळवाडी रोड, कळकाई देवी मंदिराजवळ, पिनकोड चारशे पंधरा सातशे चौदा. त्वरित संपर्क साधा. तुमच्या स्वप्नातील घरासाठी आजच भेट द्या. धन्यवाद.